राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आज इतका आनंद झालेला आहे का ज्याचं नाव ते त्याला कारण तसंच आहे. काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणीनो, हा बा शेतकरी आणि बैल हे नातं जवळचं आहे, बरोबर आहे की नाही? आता काय झालं माहिती आहे का, सरकारच्या काही निर्णयामुळं शेतकऱ्याच्या दारातून बैल गायब झाला. कसा बैल गायब झाला आणि ट्रॅक्टर आला, बरोबर आहे की नाही? पण तुम्ही विचार करा, जरी बैल गायब झालेला असला शेतकऱ्याच्या दारातून, पण बैलगाडा शर्यत आणि शेतकरी हे नातच जुनं आहे, याचा नादच करायचा नाही, बरोबर आहे की नाही? आणि आज आनंदाची गोष्ट सांगायची अशी की पुसेगाव इथं जे हिंदकेसरी मैदान झालं, त्या मैदानात पहिला नंबर कोणा मारला? विजेती जोडी कोण आहे? हरण्या आणि राजा, आहे का नाही? तर ही आनंदाची गोष्ट आहे. आणि याच्यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट मला सांगायची अशी का जो हरण्या आहे का तो हरण्या नगर जिल्ह्यातला आहे. म्हणजे नगर जिल्ह्यातलं जे कोपरगाव गाव आहे तिथून मायेगाव म्हणून एक गाव आहे, तर त्या गावातल्या जाधव नावाच्या शेतकऱ्याकडून हरण्या खरेदी केलेला आहे. म्हणजे हरण्या आणि नगर जिल्हा हे नातच वेगळं झालं ना राव. हा काय नाद खोळा पळली जोडी, तिन्ही पण पट्ट्या त्यांनी व्यवस्थित काढल्या. आता त्याच्यात काही भागात वेगळं म्हणते, आमच्या भागात वेगळं म्हणते बरं का त्याला, आहे का नाही? काही भागात पैरे म्हणते, आमच्या भागात जोड्या लावल्या म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जे हरण्या आहे का हा बैलगाडा नव्हता पळत, तर तो घोडा बैल पळत होता. आमच्याकडं नगर जिल्ह्यात घोड्या टांगेची शर्यत राहती, घोडा आणि बैल अशी आमच्याकडे शर्यत राहती. आणि काही भागात म्हणजे बऱ्याच भागात आमचा नगर जिल्हा जर सोडला, घोडा बैल जर सोडलं तर बऱ्याच भागात दोन्ही बैल अशी शर्यत राहती. आणि आमच्याकडं नगर जिल्ह्यात ज्या घोडा बैलाच्या शर्यती राहत्या त्या कशा राहत्या, त्या समजा ह्यो बैल जिंकला मग त्याच्याबरोबर दुसरा, त्याच्याबरोबर दुसरा, असं चालत असतं. पण ज्या घोडाबैलाच्या शर्यती राहत्या त्या वेगळ्या राहत्या, बरोबर आहे की नाही? आनंदाच्या भरात मला आता काय बोलावं ते सुचत नाही.
आणि माझा काय या गोष्टीतला अभ्यास नाही, आपण स्पष्टच सांगून टाकीतो, पण तरीही का एक छंद आहे, एक आवड आहे आपल्याला ती. म्हणजे जरी कळत नसलं मला त्या गोष्टीत, पण तरीही आहे का ती शर्यत पाहायला मला लय आवडतं. असं आहे, त्याच्यात कळू न कळू. आता काही काही गोष्टी अशा आहे, क्रिकेट नाही कळत आम्हाला, पण तरी आम्ही पाहतो. भारताची मॅच आहे ना, पाहतो ना. तसं आहे का आत्तापर्यंत बकासूर नावाचा जो बैल जिंकत होता ना, तर ह्या हिंदकेसरीमध्ये पुसेगावच्या मैदानात हरण्याना पाठी काढी, पाठी नाद खोळा पळाला हरण्या, एक नंबर. आणि म्हणजे आणि त्याच्यात दोन नगर जिल्ह्याचा आहे, याचा सगळ्यात जास्त आनंद झाला आम्हाला, बरोबर आहे की नाही? तर त्या हरण्याचा जो मालक आहे का, त्या मालकाने त्यांच्या मुलाखतीत असं सांगितलं का त्यांचं स्वप्न होतं हिंदकेसरी लढत खेळायचं, जिंकणं न जिंकणं हा भाग वेगळा, मुळात ते मुंबईचे, पण छकड्याला बैल धरायचा हे त्यांचं स्वप्न होतं. तर त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं. आणि ह्या पारितोषिक विजयाच्या टायमाला त्यांचा भाऊ संभाजीनगरवरून आला, तर त्याच्या चेहऱ्यावरचा जे आनंद होता त्या भावाच्या पण, तो शब्दात सांगता नाही येणार, बरोबर आहे की नाही? तर आता आहे का मला म्हणजे जास्त बोलताच नाही येणार. तर मी माझ्या आपल्या गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलकडून हरण्या आणि राजा या दोन्ही बैलांना एकदम म्हणजे अशा शुभेच्छा देतो, खणखणीत दणदणीत शुभेच्छा देतो, बरोबर आहे की नाही? आणि सगळे आपली यूट्यूब फॅमिली माझ्यासोबत आहे का हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा, आहे की नाही? आनंदाच्या भरात आहे. आणि या व्हिडिओला जर सपोर्ट भेटला तर मी 100% पुढचा व्हिडिओ आहे का जास्त त्याच्यावर अभ्यास करून 100% बैलगाडा शर्यतीवरती दुसरा व्हिडिओ बनवीन. मी दुसरा व्हिडिओ बनवू का नको बनवू हे पण कमेंट करून सांगा, बरोबर आहे की नाही? हां, तर परत एकदा हरण्या आणि राजा या बैलांना शुभेच्छा आणि त्यांच्या मालकांचं पण अभिनंदन. जय जवान, जय किसान, जय शिवराय.